मी आणि श्रीषा दोघी जण निघालो आहे शेडवर. ह्या साहेबासनी घेऊन जाणार नाही, कारण साहेब लय दमवतेत. आणि एकच भीती वाटते की हायवे म्हणजे रोडला जास्त फास्ट गाड्या असतात आणि ह्यो का नाही बरोबर गाडीच्या आडवं य, काय कर काय कर हे जास्त. चल श्रीषा, आपण जाऊन लगेच भेटून येऊया रायबाला. चल जाऊया. आणि पाऊस कमी आलाय, फक्त दुपारी 1-1.5 वाजता पाऊस येतो, परत नाही. आता छान सुकलंय सगळं. चला जाऊया. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं तर हा समोरचा रोड आणि ह्या रोडला एवढ्या फास्ट गाड्या असतात, म्हणून म्हटलं टेन्शन नको उगाच, एखादं पडलं वगैरे तर काय करायचं. आता तुम्ही बघा गाडी कशी जात्या. आणि एक कमेंट आलेली श्रीषा तुला.
काय?
की सारखं सारखं श्रीषाला इथंच आणत जाऊ नका.
का?
कारण त्यांना वाटतंय की तू इथंच असतीस, तर तसं काय नाही. आता वाजलेत 5:30 आणि आम्ही एक येतो अर्ध्या तासासाठी, थांबतो थोडा वेळ आणि लगेच निघून जातो.
हो.
श्रीषा दुर्गा समूह खेळतात पण.
रस्त्याला पप्पा मला सोडतात.
आणि काल रात्री आम्ही होतो, म्हणजे आम्ही कामडीला गेलेलो.
नाहीतर मी जास्त वेळ थांबत असते का नाही, तर मग मी आता लगेच उठून सांगितलं असतं.
आणि हा <laughs> नाही श्रीषा जास्त वेळ थांबत, तेवढीच असती. त्या दादांना काळजी वाटते ग. अभ्यास तुझा.
बस.
राधाची मम्मी, रायबाची मम्मी.
कसं ग वाटतंय दोघी दोघी.
इकडं कोण कोण आहे?
लक्ष्मी.
आणि हिचं बाळ बघा, ही नेहमी बाळाचं रक्षण करत असत्या. इथे तिचं बाळ बसले.
आणि
बाळ कायम बसलेलंच आहे तिचं. चावते बरं का.
नाही तर मला सांगतेस.
आणि हा डॉन आहे डॉन. तिकडे लक्ष्मी माता, लक्ष्मी माताचं पिल्लू निवांत बसलंय, झोपलंय. आणि इकडं ही छोटस बुंडुकलं चिंडुकलं पिल्लू.
बघ की तू बघितल्यावर लगेच झोप आलं का?
झोप आली, झोप आली सोनूला माझ्या, झोप आली. इकडं आहे सम्राट आणि तिकडं आहे ब्रह्मा. आणि भारत गेला आहे मैदानात आणि मैदानातून आला सुद्धा आहे आता. तर आपण पुढं काय ते शेअर करूया.
की म्हणजे आपला बाबऱ्या आणि आज भारतचा पैरा होता, तर नक्की काय झालं भारतचं आणि बाबऱ्याचं नक्की विचारूया.
आता पिल्लू बसणार.
भैया आलेत आता, भैयासने काय ग श्रीषा?
आता पिल्लू बसणार तुझं लाडक.
कोण?
रायबा.
होय, रायबा पिल्लू लाडकच आहे माझं. वैरण सगळी खाऊन झाल्या. श्रीषा, लाईट लावेल का? थांब, मी लावते.
मला.
हो मॅडम, ग बसा की, कसं करते तुम्ही?
अहो.
तुझे आपल्याला बाळा मेन हुडकायचे ते म्हणजे टिफिन बॅग.
काय? आणि
कुठं पाडले ह्यांनी काय माहित.
हो, सांग की पप्पा श्री माझी टिफिन बॅग विचार की.
गोंडा दादासने विचार हो कित आहे हो की टिफिन बॅग हाय का अडकवलं तरी मी म्हणलं गोंडा दादांनी प्रत्येक म्हणजे पिशवीन पिशवी व्यवस्थित अडकवून ठेवल्या. मॅडम जुन्या टिफिन बॅगमधनं जेवण न्यायला तयारच नाही श्रीषा. मला माझी ही नवीनच टिफिन, कारण त्याच्यात त्या पण धर आता धर हातात. पप्पासनी पण विचारलं मी कुठाय कुठाय, तिथं ठेव वर ठेव बाळा ते ह्याच्यावर. तर टिफिन बॅगच सापडत नव्हती, फायनली सापडली. आता हिला धुवायला बरं, उद्या रविवार आहे. आणि ही सगळं मागचं रायबाच्या मागचं साहित्य न्यायचं आहे, त्याला टू व्हीलरच पाहिजे. सगळं होतं तसं जपून ठेवायचं.
हो तुम्ही सम्राट रायबाच्या कडेलाच
शी करतोय.
आता किती.
चल बाळा, मी रायबाचा लाड करून घेते हा.
मम्मी आता काय करतेस?
लाड करण्यासाठी किती उत्सुक आहे बघ की ह्यो. कोशा
आताच गोराय लागला.
गरीबासारखा उभा राहिलाय.
शांत बस. हाय का करतोय?
मला का कंटाळा आला, मला का आळस आला सांगायला.
आणि हे बघा सम्राट.
आणि हो बाळा, एक सांगूया आपल्या फॅमिली बरोबर शेअर करूया.
काय?
तर रायबाची आता पांढरे केस निघून जायला लागले आणि इथं तसा कलर
काळे काळे केस.
नाही, आता पांढरे केस जायला लागलेत आणि काळे केस यायला लागलेत ग.
काय उगाचच रायबाचे पांढरे केस निघून जायला लागले.
असं दे ती कलर लई छान दिसते त्याला, डार्क कलर. <laughs> हकीकत शून्यात जाते.
बघ की, म्हणजे तू रायबाला गोंजरत असतोस का नाही, तेव्हा रायबा माझ्याकडे रागानं बघतो.
ओ काय पण ग, माझा रायबा रागाच आहे.
अगं बघ की, माझ्याकडे बघतो.
नाही रे सोनूल्या, लई गरीब आहे तो, गरीब. चल बाळा, बास व्हिडिओ.
छोटपणीचा रायबा आठवायला लागलाय.
हा.
तर आता आत आलेला आहे भारत.
अगं मी हाय ग इथंच भारत.
सर ब्रह्मा सर.
बघा आता रायबा, सम्राट, भारत, बाप ब्रह्मा. भारत आपण घेतलाय ना?
हो, दिलाय आपल्याला.
कायमचा?
कायमचा दिलाय आपल्याला.
फ्री मध्ये?
मग फ्रीमध्येच दिलाय सम्राट भारत. भैया, शिर्डीला काय झालंय हो?
बोका.
बोकड आहे.
होय.
उगाच झालं बोकड.
का?
अहो, मुलगी पाहिजे होती.
मुलगी ती काय झाली की एक मुलगी.
मुलगी झाली की तिला मुलगी एकच कसं झालं वाटत होतं, दोन तीन होते.
हा. गोंड्या, खाद्य देऊ त्याला आणि पाणी लावून पिऊ टब भरून त्याला.
थांबा भैया, थांब.
ते कुठं आहे?
टिक्या कुठे गेला, आलाच नाही ना?
तिथे आलेलाच नाही ना उगा. त्या ह्याच्यात बसलाय काय कोणास ठाऊक, मागं पाईप बिप.
होय बहुतेक.
ते लय येतंय, दूध पितंय, जातंय.
तिला तीच म्हणलं, बोका शक्यतो घरात थांबत नाही.
मोठं झालंय का कळत. आहे की तिथे.
आणि रानात थांबलेला बोका असतो का नाही बाळा, तो रानात रानातच फिरत राहतो, येईल पण आणि नाही पण.
होय, आणि येतंय, दूध पितंय, जातंय.
जातोय हा.
आता काल आपण दिवसभर हुडकत होतो, बघितलंस का ते पण संध्याकाळी आलं.
टिकीला जीव लाव टिकीला भैया.
अगं टिक्कीवर जाऊ कसं बसवायला लागल्या.
टिक्की नाही जात.
टिकीवर जीव बसवायला लागल्यास ना?
नाही अगं, तिला रागट आहे. लगेच नको वर बडता घेतलं.
ते नवीन आहे ग.
नवीन आहे म्हणून तशी करत्या.
ओळख होती.
होय भैया, बाबऱ्या कसा पळाला?
बाबऱ्या चांगला पाहिला.
भारत दोघांची गाडी कमेंट आले त्या चांगली घटून पळाली.
चांगली. होय होय.
आणि आपण आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगितलं नाही तरी समजलं.
होय.
<laughs> नाव काय टाकलेलं चिठ्ठीला?
महाराष्ट्राचा लाडका रायबाच की आपला.
त्यामुळे, हा त्यामुळे 100%.
हा.
चालतंय, तेच म्हणलं विचारावं. बाबरे आहे ना आता बरं आणि कमेंट मध्ये पण आले.
होय होय, बाबऱ्या म्हणजे पहिल्या परस लय पळायला लागला.
तब्येत पण चांगली झाल्या बाबऱ्याची पलूस मध्ये गेल्यापासून.
होय, आणि महत्वाचं स्पीड पण वाढलंय चांगलं.
वाढलंय ना?
होय.
मग काही विषय नाही.
हो.
चालते, तेच म्हणलं सांगा तुम्ही उद्या त्या व्हिडिओ मध्ये सांगशीलच.
होय.
चालते.
म्हणजे
पिल्या काय र हाय की रे तुला गोंजर त्या मी बाळा. तर भारत शेट आली, ती आली की तरी मस्ती चालूच. उकरा मॅट उकरा ब्रह्मा. इथं आहे आपला बाजी.
बाजी बरं वाटतंय का? आणि बाजीबद्दल काय निर्णय होणार आहे आणि काय नाही ते तुम्हाला नक्कीच श्रीशा निकम यूट्यूब चॅनलवर बघायला भेटणार आहे. बाजीकडे बघितलं की वाईट वाटतंय. आत्ता बाजी व्यवस्थित असतं तर 100% मैदानात असतं. का हो जाळी काढली कोणता दादा? सारखं पडते ना का मग हे ना शिंगात घालून काय गो बाई किलर. काय?
टिकी पण नाही.
असं कसं होईल? चल बघूया. काय बहुतेक टिकीच्या मागणं टिक्या, टिकीच्या मागणं टिक्या गेला. गोंडा दादा, ती तुम्ही टिफिन बॅग तिथं अडकून ठेवलेली काय? पिशव्या, पिशवी.
तिकडं.
हा, किटली जवळ.
हो, ते हे करायची वेळेस.
आणि तरी आम्ही म्हणतोय गोंडा दादा सगळी सगळ्या पिशव्या पिशव्या व्यवस्थित जिथले तिथे ठेवते, ते आम्ही ते ते हुडकते, मागं बघितलेलंच नाही.
नाही, ती मुंगळ बाहेर आलं होतं का नाही?
त्या दिवशी काय तरी बरं मी मागं बघितलंच नाही. तुम्हाला परवा विचारलं ते तुमच्या लक्षात आलं नाही नक्की कुठली पिशवी.
नाही, पिशवी मी हिथनं तिथं आणून दिलेली.
हा बरोबर, विसरली माझ्याकडंच.
खाली खाली बघ खाली.
काय बघू? येईल ग येईल.
आता बाई, मला गोंजरायचं आहे.
गोंजराचं कसं झालं माहितीये का? टिकी पण जंगली, जंगलात फिरणारी आणि टिक्या पण तसलाच. काय आता पर्याय नाही. आली तर आली, नाहीतर ती दुसऱ्या कोणाची तर. टिक्या पण असाच आलेला ना पळ फिरत फिरत. तर म्हणाल मी थोडे दिवस इथे राहून बघतो, थोडे दिवस तिकडे राहून बघतो, थोडे दिवस डब्बल येतो परत. असं असंच असणार आहे.
विचारूया का बाई?
हाय की भैयासनी काय माहित, भैया काय अंतर नाही नाही ते भैयासनी सगळं कळते बाळा.
अगं आत आत.
नको तसं बाळासारखं भैयांना दमवायचं का? त्यासनी त्यांची काम असतात का नाही सांग बरं. ऐकतेत म्हणून बाळा जास्त त्रास द्यायचा नाही. चला तर तुम्हाला म्हणजे मी बंदुकीचा पाला बंदुकीचा पाला ऐकून होती, पण आज पहिल्यांदा बघितला बंदुकीचा पाला.
हैराण आपण बंदूक पण करू शकतो.
बंदूक नाही बाळा, ह्या पाल्यानं पाला गरम. होय भैया, पाला गरम कशावर करायचा? गॅसवर म्हणजे असाच? हा.
तव्यावर टाकायचे आणि ते बांधायचं तिथं मुरगाळ तिथं.
आणि होय काय, कपड्यात घालून?
कपड्यात, हा.
तर भैयांनी सांगितलं तवा ठेवायचा, तव्यावर ही पानं टाकायची आणि जिथं म्हणजे जो पायाचा भाग मुरगळलाय तिथं एका कपड्यात घालून बांधायचा आणि झालं. तर हा आहे बंदुकीचा पाला. माझी आई मला सारखं सांगते की बंदुकीच्या पाला ह्यांचं काय त्रास दुखायला नाही, बंदुकीचा पाला मिळतोय बघ असं तसं. पण मला माहीत नव्हतं, मी कधीच बघितलं नव्हतं, आज पहिल्यांदा बघितलंय.
सांग.
आईला सांगे आज मी पहिल्यांदा बंदुकीचा पाला बघितला. <laughs> चला चल श्रीषा, जाऊया आता.
हा.
काय तुझा टिक्या पण नाही आणि टिकी पण नाही.
तसं काय?
मग आता येणार का नाही शेडवर? नाही. आणि ड्राय बघ.
तू ये, मी नाही.
आणि लक्ष्मीचं बाळ?
हा, तुम्ही तोडे ना तिला हात लावते.
लावाय शिकायचं, लाड लावायचं. नाही, टिक्या टिकेसाठीच.
हो.
मग ते टिक्या टिकी गेलेत फिरायला, त्याला काय करायचं आपण?
मी नाही येणार.
नाही असली आहेस बी का?
नाही येणार.
बर, आणि टिकी आली तर परत?
येणार.
एवढी आवडतात मांजर. बसले असणार आहे का ती कुठंतरी. आता हे आलेत का नाही, गोंडादादांची चाहूल लागली की त्या बघ जेवायला, चपाती मागायला, दूध मागायला. चला जाऊया आता.
चला.
आता शेडमध्ये येणार नाहीस तू, मगाशी बोलल्यास.
नाहीच येणार ठीक आहे.
आणि ही टिकी आली की.
ठीक आहे, मला पाहिजे.
चिकी चावत्या ना, टिकी चावत्या.
इथं सोडून
आत्ता श्रीषाचं केस धरलं नाही मानत, बरोबर ही केलं.
नाही चावतंय, रानटी होई.
रानटे बरोबर आहे.
म्हणजे
ठीक आहे हो, चावतंय हो.
ओ चावतंय गोंडा दादासनी पण.
आहे का? आहे का? आहे का?
मला तिकीटच पाहिजे.
बरं बरं, चालतंय दादा.
ए.
तर टिकी आलेली आहे, तिला दुधू पाहिजे,
100%.
बघ, दूध आणलं
हा
दुधू.
तू.
भैया साहेबांनी दूध आणलंय.
हा हा
एवढं एवढंच वे पोट भरेल ना तिचं?
भरते.
हा.
चालतंय. तर आता टिकीला दूध घालूया.
आहेत चपाती खाते ती करून टाका.
कामगी ती म्हणजे आमच्याकडे एकच आहे आता.
चल टिके, दूध प्यायला. ओ, गोंडा दादा गेलं. श्रीषा उचलू ना, उचलू ना.
मी तर वर घेत.
आहे.
गुलालाच आहे.
नाही नाही, ही गुलाल राहिलेला आहे इथं. नजर लागत नाही.
नाही ना काय ती छोट दुसरं.
दुसरं काय नाही.
चला तर टिकडे टिके दूध पे टिके.
आता आम्हाला बी लय काम आहे, पसारा आवरायची.
होय, लय घाण झाले.
सकाळी गेलो ना तसंच.
हा हा, जेवण सकाळचं नाही, डबा नाही.
त्यामुळे नाही, सकाळचा डबा नाही, मैदानात जाताना नाही सांगितलं.
चला तर आता तिकीट.
आता आम्ही लवकर जाणार.
होय.
राकेश भाऊ घेऊन येणार, तो डबा तसाच राहणार.
तर आजचा व्हिडिओ
येते संपतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा. धन्यवाद.
धन्यवाद. तर श्रीषा बोलली की आपल्या यूट्यूब फॅमिली बरोबर आजचं वातावरण शेअर कर. तर कसं काय करायचंय नक्की शेअर?
ढग परत झाड आणि ढग.
ढग, नारळांची झाडं, किती छान वाटतंय ना?
असं वाटतंय की ढगांजवळ जावं आणि त्याला चिटकून जा.
इकडं आबाळ आलंय भरपूर आणि इकडं एकदम असं उघडलाय पाऊस,
हो.
त्यामुळे छान वाटतंय बघायला.
इकडं कासेगाव आहे ना.
इकडं कसे गाव आहे.
म्हणजे कासेगावात येऊन आपल्या इथं
आणि 7:30 वाजले तरी सुद्धा अजून थोडा थोडा उजेड आहे.
असं म्हणतात, दिवस मोठा अंधार छोट.
रात्र छोटी.
हा, आमच्या शाळेचे टीचर हो म्हणतात की कधी कधी असं होतं बघा, म्हणजे 7 वाजताना पण थोडस उजाड असतं.
हो.
आणि.